हल्ली पैशांसाठी माणसं एकमेकांच्या जीवावर सुद्धा उठायला कमी करत नाहीत. खून, दरोडे, लूटमारीसारख्या अनेक घटना यंदा पैशांसाठी होताना दिसतात. अशात जर मी तुम्हाला सांगितलं की एक दहा लाखांची हरवलेली बॅग एका कचरा वेचणाऱ्या महिलेनं मूळ मालकाला परत केली आहे, तुम्हाला विश्वास बसेल? हे अगदी शंभर टक्के खरं आहे. या दिलदार महिलेचं नाव आहे anju mane. पुण्याच्या anju mane यांनी त्यांच्या प्रामाणिकपणानं पुणेकरांसोबत अख्ख्या महाराष्ट्राचं मन जिंकलंय. गेल्या वीस वर्षांपासून anju mane पुण्याच्या Sadashiv Peth परिसरात स्वच्छ सेवक संस्थेसाठी कचरा सेवक म्हणून काम करतात. नेहमीप्रमाणे वीस नोव्हेंबरला देखील कचरा गोळा करण्याचं काम त्यांनी सुरू केलं. तेव्हा एका सोसायटी बाहेर काही औषधांसह एक बॅग त्यांना सापडली. बॅग खोलून पाहताच दहा लाखांची कॅश त्या बॅगेमध्ये त्यांना दिसली. anju mane गेल्या अनेक वर्षांपासून Sadashiv Peth परिसरात काम करत असल्यामुळे या भागातील बऱ्याच नागरिकांची त्यांना ओळख आहे. त्यामुळे त्यांनी ती बॅग स्वतःकडे ठेवली आणि व्यक्तीचा शोध घ्यायला सुरुवात केली. अशातच एक व्यक्ती अस्वस्थपणे काहीतरी शोधताना त्यांना दिसला. खात्री पटताच तो मूळ मालक आहे हे समजताच anju mane यांनी ती बॅग त्या व्यक्तीला परतही केली. या सगळ्या घटनेवर स्वतः त्या काय म्हणाल्यात तेही पहा.
मी अंजू बाळासाहेब माने, कचरा वेचक, घरोघरी कचरा न्या- करणारे गोळा दुकानातले. आणि ते का झाडू घेऊन खा आले ना सोसायटी, तर माणसं काय करतात, कचरा असा गाडीवर फेकतात ना, खाली पडतो इकडे तिकडं. म्हणून मी असे बघितलं, सगळा कचरा त्या गाडीत टाकला आणि एक जी बॅग जी होती ना ती बी टाकली. तर गोळ्या औषध असे पडले. पडल्याच्या नंतर आमचे लाईनीची माणसं येत ना गोळ्या औषधवाले, ते त्यांना ती अं, त्यांना आव- आवाज दिला, म्हणलं काय यात गोळ्या औषध आहेत. मग त्यात ते पुस्तक होतं आणि ते करून नाही का सगळीकडे नोंदणी चालली होती, फोन करणं. मग ते मुलगा म्हणला, मावशी यात बॅग बी आहे. तर ती बॅग नाही का पूर्ण पैशाने भरले होते, त्यांनीच खोलली त्या मुलाने. मग खोलल्याच्या नंतर ना मग ते माणूस हायपाय झाला. तर दोन तास ती बॅग पैसे म्हणलं मी कुणालाच नाही दिले, जवळ ठेवले. म्हणलं जेव्हा माणूस येईल ना त्याला देणार.
अ, कुठल्या सोसायटीतली घटना आहे, काय सांगा?
म्हणजे आता असंच नाही, Sadashiv Peth.
Sadashiv पेठेतली घटना.
हम्म.
अ, तुमचे आज सकाळपासून जवळपास सत्कार होत आहेत. आमदार हेमंत रासने असतील किंवा इतर पक्षातले इतर इतर पदाधिकारी असतील, सर्वांनी सत्कार केले, कसं वाटतं?
हम्म. हे छान वाटतं एकदम. हम्म.
प्रेरणा मिळते का असे काम करत राहायला?
हो हो हो, कष्टाचीच प्रेरणा आहे.
कचरा सेवक anju mane यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाचं आता सर्वच स्तरातून कौतुक होतंय. त्यांचा सत्कारही करण्यात येतोय. पैशांपुढे अनेकदा इमानदारी कमी पडते असं म्हणतात. अशा काळात पुण्यात कचरा वेचणाऱ्या anju mane यांनी दाखवलेला प्रामाणिकपणा अजूनही माणुसकी जपणारी, इमानदारीने जगणारी माणसं आहेत हे सांगतो. तुम्हाला anju mane यांनी दाखवलेल्या दिलदारपणाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.